Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आजचा व्हिडिओचा स्टार्ट हा जेवण करता करता करते. सो घ्या, पहिल्यांदा तुम्हाला जिलबी गोड घ्या. बरं, आज स्वयंपाकाला पटकन उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे भराभर स्वयंपाक केला आहे आणि आता वाजत आलेले आहेत 1 वाजत आला आहे आणि मला जायचं आहे आता क्लासला. जेवता जेवता बोलणार आहे, काल क्लासला जायचं, पण आज आमच्या वर्क फ्रॉम होम आहे, त्याच्यामुळे तो घरी आहे. तो घरी असल्यामुळे माझं काम कसं आरामात असतं. मी जरा उशिरा उठली. उशिरा उठल्यानंतर पहिले एक काम केलं, माझं रील एडिट करून टाकला आणि मग नंतर मग मी शेवटी आता जेवण करते. स्वयंपाक केला आणि मग मी जेवण करून क्लासला चालली. आज स्वयंपाकात बनवली आहे भेंडीची भाजी पोळी आणि काल आम्ही जिलबी आणली होती, सो मी जिलबी पण खाणार आहे.
त्यामुळे तुला तिने परत कमेंट नाही केली. तिला तू इनप्रोफेशनल वाटणार लोकांना, लोक कमेंट नाही करत, ते परत येत नाहीत.
अरे बरोबर कमेंट केली होती रे, मी काही ॲरोगंटली नव्हती लिहिलेलं. शांत बस तू, तू तुझं काम कर.
अरे तू विचार कर माझ्या.
अरे तसंच लिहायला सांगितलं होतं ना प्रतीक त्यांनी, number of people.
Number of people coming कशाला लिहिलं मग?
Yes.
कमिंग म्हणजे किती लोक येत आहेत? अरे मराठीचं तू इंग्लिश मध्ये कन्व्हर्शन केलं.
अरे त्यांनी तसंच सांगितलं होतं प्रतीक, असंच लिहायला.
हा, किती लोक येणार आहेत ते सांगा, मग तू लिहिलं नंबर ऑफ पीपल कमिंग.
आज मला पण नुसतं हसायला सांगा फक्त. तुला तुझं बघ जरा, आज तुझी मीटिंग आहे, तुझी बँड वाजून नाही याचा प्रयत्न कर जरा. सो गाईज, माझ्यावरती हसणं हा त्याचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो नेहमी तो मिळवतच असतो. काही नेहमी ते मेलला रिप्लाय केला तर त्याच्या मेल, माझे मेल रीड करून करून हसणं चाललेलं आहे. मी काय म्हणतेय, मी आता जाते, ओट्यावर सगळं समोर ठेवलेलं आहे.
हा,
वेळेवारी 1-1:30 वाजेला जेवण करणे.
ओके.
मी चालली. सो गाईज, हे बघा, ओट्यावर सगळं काढून ठेवलेलं आहे त्याला, कारण तो डबे झांबलत नाही. इथे मी चकली काढून ठेवली आहे, चटणी काढून ठेवलेली आहे. आम्ही जिलबी आणली होती, सो माझ्याजवळ जिलबी पण काढून ठेवलेली आहे. इथे मी आज केलेली आहे भेंडीची भाजी, भेंडीची भाजी काढली आहे आणि इथे खाली ठेवलेल्या आहे पोळ्या. एवढं सगळं ओट्यावर काढून ठेवलेलं आहे. कारण काय असतं ना की आमच्या साहेबांना डबे झांबलून या डब्यामध्ये काय आहे, त्या डब्यामध्ये काय आहे झांबलणं आवडत नाही. तो ते डबे जसं तसेच राहून जातात. त्याच्यामुळे मला हे सगळं ओट्यावर ठेवायला लागतं. जर डोळ्यांना दिसलं तर तो खातो तरी, म्हणून हे समोर ठेवलेलं आहे. आता भयंकर उन्हाळा लागलेला आहे, त्याच्यामुळे सनकोट बाहेर आलेले आहेत. मीटिंग चालली होती पण आरडाओरडा चालू आहे. मला आहे ना ग्लव्ज घ्यायचे, माझ्या हाताला आहे ना सन टॅन होऊन गेलं होतं, म्हणून आता ग्लव्ज घ्यायचे. आता क्लासतून आल्यानंतर ग्लव्ज घेणार आहे. सो मला क्लासला जायला उशीर होतो आहे, 2 तासच आहे आज क्लास, कारण 10वीचे पेपर चालू तरी त्यामुळे मुलांच्या शाळा कमी वेळ आहे. सो आता मी 2 तासाने भेटेल तुम्हाला. Bye.
A few moments later.
So guys, हे बघा माझ्या अथक परिश्रम बघा. माझा किचनचा ओटा पहिले बघून घ्या किती घाण आहे. कसं वाटलं?
ओटा पाहून.
अरे काय हे?
नाटक कर नको.
नाटक नाही, सिरियसली बघितलंच होतं मी हे. अरे ओटा आहे का काय आहे?
वटा ते वटा.
एक ढोकळा करायला एवढं.
खायला मिळतं ना?
खाल्लं पण नाही मी अजून.
हा बस. हे बघा, इथे मी भांडे घासलेले दिसत आहे. केवढे कष्ट करते मी भांडे घासायसाठी, पण कष्ट लागतात. चला, पहिले इथे माझा एक ढोकळा फसला, जे दिसतंय इथे किती सुंदर पद्धतीने फसला आहे. हा एक बरा झाला होता, पण एकदमच छोटा झाला होता. छोटे मी आ?
म्हणजे फसलाच. तो दुसरा पण फसलाच.
हा फसला, एका ह्याच्यात लागला होता त्या म्हणून.
फसलाय तो.
त्या बस, म्हणून मी हार मानली नाही.
अरे केचप घेऊन ये ना.
हे बघा, ये मैंने बनाया सेकंड, ये अच्छे बने सब. हे बघा किती भारी झालं. तुम्हाला दाखवते, उदाहरणार्थ दाखवावं लागतं तेव्हा समजतंय. बघा ऊन येतं आहे माझ्याकडे, हे बघा. देखा, मैंने फायनली एक अच्छा ढोकला बनाया. आतापर्यंतची माझी हिस्ट्री अशी आहे बघा, माझ्याकडे ना इथे भयंकर ऊन येतं, कारण पश्चिमेचं मावळतं ऊन जे आहे ना ते आमच्या इथे येतं किचनच्या इथे, त्याच्यामुळे खूप जबरदस्त ऊन येतं. तर मी साईडला झाले, बघा माझी हालत जबरदस्त झालेली आहे. पण हे बघा, हा जी जेव्हा परिस्थिती झाली होती त्यावेळेस मी खचली की अरे बापरे, आपला ढोकळा फसला, काय करावं म्हटलं. माझ्या आतापर्यंत हिस्ट्री होते की मला ढोकळे जमत नाही, ढोकळे माझे फसतात. पण मी दोन आणलेले होते, दोन पॅकेट्स आणले होते, चितळ्याचेच आणले होते ॲक्च्युली, चितळ्याचे, पण ते पहिला फसला, पण माझा दुसरा यशस्वी करून दाखवलेले आहे. आणि आता याच्यातले ते दिसत आहेत ना कमी झालेले, ते प्रतीकला दिले आणि मला पण घेतलेले आहे. सो आम्ही आता ते खाणार पण आहोत. पण आता मनाला जरा समाधान वाटतंय, फसलेला पण आहे आणि यशस्वी पण झालेला आहे. पण यशस्वीकडे बघावं ना माणसाने, फसलेल्याकडे कशाला बघायचं. तुम्ही पण मला आहे ना कॉंग्रॅच्युलेशन्स लिहा, वा मी छान ढोकळे बनवले आज. आवडते मी पण ठीक आहे, मी खूप आनंदी हो. आतापर्यंत मी माझ्या वयाचे लग्न होईपर्यंत एकदा सुद्धा माझा ढोकळा चांगला झाला नाही, आज चांगला झाला. थांबव रे, मला बोलू दे रे. तुझी करामत सांगते ना दुनियाला.
काय मी काय केलं?
ढोकळ्यासोबत ना कोणी केचप खातं का?
खातात लोक.
नाही खात, कोणीच खात नाही, कोणीच केचप खात नाही.
खातात तर.
हे बघा, हे ढोकळे वाढलेले हे सोडून त्याच्यासोबत केचप, म्हणजे केचपचीच चव लागेल. बकवास चॉईस. सो गाईज, तुम्ही सांगा, तुम्ही कोणी ढोकळ्यासोबत केचप खाल्लेला कधी बघितलंय का? किती बकवास चॉईस आहे. कोण कोण खातं बरं ढोकळ्यासोबत केचप? मी तर पहिल्यांदा पाहिला प्राणी असा.
खूप मस्त आला, खरंच टेस्टी आला.
10 पैकी किती?
10 पैकी 10.
10 पैकी 10.
खरंच खरंच मस्त.
मग आता किचनचा ओटा असंच आहे, तू साफ कर. <laughs> खायला मिळालं ना?
काय?
आता किचनचा ओटा तू साफ करायचा.
काय?
किचनचा ओटा तू साफ करायचा. आता ऐकलेलं आहे रे, पिक्चर थांबव, मग ऐकू येईल स्पष्ट.
नाही, कोणा
A few moments later.
कुलकर्णी म्हणायचं का?
जिंकू तर द्या आता मॅच. केव्हाचे थांबले होते मॅच जिंकेपर्यंत खायचं नाही.
अरे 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 अरे,
त्याला शू लागली वाटतं, त्याला शू लागली आता.
16 बॉल आणि 11 रन राहिले.
त्याची फाटली आता.
किती घाणेरडे रे.
एवढी
ए तू तुझं बघ रे.
ए गप तू, इकडे टेन्शन
ए तू गप. अजून टेन्शन काय आता? 14 बॉल आणि 6 रन आहे.
ऑस्ट्रेलियाची चांगली
मारलीच पाहिजे. ते मारलं
<laughs> बापरे, मारतोय का?
आई बाउंड्री का?
हो, अयो out out.
Out out out.
Oh no,
बापरे,
ठीक आहे, तरी पण आहे अजून काय, त्याने त्याचं काम करून गेलाय तो.
सहावा गेलाय.
भरपूर आहे अजून.
त्यांनीच छक्के मारले ना.
हा, हार्दिक पांड्या होता.
ए कोण
लाईट पाहिजे का तुला? लाईट लावायची?
हा, लाव लाईटला.
राईट.
शेवटचा सीन चाललाय.
लाईट वाला
ए
थांब थांब.
जिंकली ना.
सिक्स.
जिंकलो फायनली.
सिक्स मारला तर मग
मुंबई
कुणी मारला? जडेजा मारला का?
नाही, KL Rahul.
म्हणून तर राहुलला स्ट्राईक देत होता ना तू जडेजा बघतो त्याला.
बस पकडला.
झालं 2023चा
19 नोव्हेंबर 2023, 19 नोव्हेंबर 2023चा बदला घेतला आता बाबा.
2023, 23 4 2011चा बदला घेतला पहिला, तर 23चा घेतला.
11चा 23चा 2023चा
खुश होऊन गेले सगळेजण. आता आता नाचतील ते.
आता बघा, जाय फिरायला जाऊ.
आता फायनल.
हा, जय जय मारोडला जाऊ, लय मस्त एकदम.
हो, येऊ दे का बस. नको नको, जरा काम चालले
आता नाही येत कोण,
हा,
फायनलला.
फक्त भारत पाकिस्तान आणि फायनल जिंकलो तरच येतो.
आता पण असतील.
सो गाईज, आम्ही ना आता घरी आलेलो आणि आम्ही खेळतो आहे बॅडमिंटन. आज india जिंकलेली म्हणून बाहेर मस्त फटाके वगैरे फुटत होते आणि जोपर्यंत मॅच जिंकत नाही तोपर्यंत जेवले नव्हते. सगळेजण थांबले होते की मॅच जिंकल्यानंतरच जेवण करायचं. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आहे आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.